हे बघा कशा चरत आहे शेळ्या. बघा, सकाळी सोडतो आम्ही 11 वाजता, तेच संध्याकाळी 4-4:30 वाजेपर्यंत चरतात शेळ्या इकडं. हे बघा, 25 शेळ्या आहे माझ्याकडं आता सध्या. 25 शेळ्या आहे. एकही गुंठा चारा न लागवड करता 25 शेळ्याचं संगोपन करतोय. त्याचं कारण असं की चरायला डोंगर आहे आम्हाला मोकळा. फिरस्ती शेळीपालनाचे फायदे म्हणजे कुठलाही आजार येत नाही आणि एवढी बरसात होते तरी पण त्यांना काही अडचण नाही. त्याचं कारण असं की दिवसभर त्यांना इथं किती जरी पाऊस पडला तरी इथं गारा होत नाही. डोंगरावरती एकदम कोरडं असतं, दगडावर चालतात ते दिवसभर, त्यामुळं काहीही अडचण होत नाही आणि कुठलाही आजार त्यांना होत नाही. बघा, क्वालिटी पण बघा फिरल्यामुळं शेळ्यांची कशी आहे तर. बघा, हा बोकडा आहे इकडे काळा, ही शेळी आहे काळी. एक नंबर क्वालिटी फिरल्यामुळं. आणि चारा नाही, अजिबात चारा नाही, एक गुंठा पण चारा लागवड नाही केली आहे आम्ही तिथं. मुरघास करून ठेवला होता, त्याचा पण टाकला नाही आम्ही. तो जूनमध्ये टाकला थोडा, त्याच्यानंतर काही चारा टाकला नाही. जशाच तसे भरले आहे ते बोत पण मुरघासाचे. बघा, क्वालिटी बघा शेळ्यांची. आता बारीक चालू होती, जडी होती मागे, त्यामुळे तर थोड्या खराब झाल्या आहे त्या. पण आता बघा कशा चरताय. शेळीपालन करायचा विचार असेल तर नक्की बघा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद सर्वांचे.